मुरबाडपासून आम्हाला भाजीवाल्याची गाडी भेटली, त्याने आम्हाला uchale गावापर्यंत लिफ्ट दिली. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिद्धगडच्या ट्रेकिंगसाठी आलो. तर आपण kalyan ते murbad आणि murbad ते उचलेला आलो. narivali मार्ग थोडासा लाँग डिस्टन्स पडतो, तर आम्ही तिकडे मुक्काम करणार आणि मग उद्या आम्ही या siddhagad balekila चढणार आहे. हे आपलं uchale गाव आहे. इकडनं ते एक मध्ये गाव आहे, तर तिकडनं आपण लवकर पोहोचू, म्हणजे आपल्याला रस्ता लवकर लागेल, म्हणून हा आम्ही हा मार्ग निवडला. चला आपण चालू करूया. पाहायला चला, पहिलाच हे बसलं, वजन जास्त झालं.
अच्छा, आपण एकदा बघ आलेलो बघ, गावकरी येतो तो दुसऱ्या रस्त्याने, तो हा रस्ता वाटतं है ना?
हां हां हो,
गा- गावकरी म्हणजे पहिलं गाव लागणार, नंतर मंदिर लागणार.
हा गाव लागेल, नंतर मग आपण वरती वरती जाणार. मंदिरला वेळ आहे, भरपूर वेळ आहे
मग नंतर नाही नाही मग मंदिर लागणार ना.
मंदिराला, भरपूर वेळ आहे.
मग सांगतो, मंदिर म्हणजे लास्ट.
हे आपलं स्टार्टिंगला आहे. समोर वाटतं बहुतेक कुठनं तरी हो gorakhgad ला जाण्याचा हे आहे, रस्ता पण आहे, तिकडनं पण आपण जाऊ शकतो. एक नवीन पायवाट म्हणू शकतो. गावकऱ्यांना विचारायला पाहिजे. ही सरळ सोंड वरती जाते आहे, ती gorakhgad ला gorakhgad च्या डोंगराला जाऊन मिळते. तर कोणी ट्राय करायला काही हरकत नाही, पण आपण gorakhgad गावामधनंच ट्राय करतो. तर इथनं पण एक वाट जाते सोंडीवरून, ती वरच्या डोंगराला जाऊन मिळत असेल. भरपूर मोठमोठी वानर आहेत. हां चला, ahupe पर्यटन,
Sidhagad घाट.
Sidhagad घाट, गोहिरी नदी, kohndwal, मच्छिंद्र कोपवली, जांभुडे, Borwadi. चल, तर सकाळचे साडेदहा वाजता सुरू केलं आम्ही, पावणे दहाला सुरू केलं बहुतेक, पंधरा वीस मिनटं झाली, दहा वाजून दहा मिनटं झाले. ऊन आता आला आहे वरती बाहेर.
बा तर मार्च महिना चालू आहे, चौदा तेरा मार्च होळीचा दिवस आहे. ऊन आहे, जेवढं लवकर चालू करताल तेवढं चालू करावं. डिहायड्रेट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. पुढे गाव आहे, तिकडे आपल्याला पाणी मिळू शकतं. त्यानंतर पाणी कुठेच नाही, डायरेक्ट सिद्धगडवाडीमध्ये. चला भेटूया आपण गावामध्ये. रस्ता या वाडीतनं जातो आपल्याला. वाडी संपली की मग आपला मेन रस्ता चालू होतो. आम्ही हा उचल्याचा मार्ग हा चूज केला की हा जवळचा रस्ता होता. नारवलीवरून भरपूर चालावं लागतं, थोडं बोरिंग पण वाटतं. तर हे उचल्यावरचा मार्ग चांगला आहे एकदम. त्या वाडीतनं आपण आलो तर एक रस्ता होता, तोच क्रॉस करून ही नदी क्रॉस करायची. मग आपला एक दुसरा गाव भेटतं, त्या गावातनं मग आपला रस्ता प्रॉपर सुरू होतो. मग भटकण्याचे चान्सेस नाही.
संध्या गेला मग पुढे दाखवतो.
चल ते थोडं पाणी पिलं गावामध्ये, ऊन भरपूर आहे. आता आपल्याला वरती चढायचं या घराच्या इकडनं, इकडनं इकडनं हां, की पुढून आहे, पुढून आहे, पुढून आहे, चालेल. तिकडनंच आहे हे, इकडनंच आहे. कुत्रा गेला ना. तर आपली चढाई चालू होते. थोडा शेत क्रॉस करायचं आहे, मजा लागेल बहुतेक, ऊन असणार भरपूर. एकदा आपण जंगलात शिरलो की आपला थंडावा जाणार, तेव्हा आपण फटाफट चढून जाऊ. वजन भारी असल्यामुळे चढायची मोठा हे झाले, दमून गेले, दमछाक झाले मस्तपैकी. आता सिद्धगडवाडीपर्यंत जायचं आहे. मंदिरात आमचा आज रात्रीचा मुक्काम आहे. मग उद्या balekila balekila करायचं आहे.
वाट दाखवते बरोबर.
समोर दिसते आपली sidhgadwadi, वरती आहे siddhagad. ऊन मजबूत आहे एकदम. हा वजन घेऊन चढणं भरपूर कठीण होतं आहे. चाललो आम्ही कसं तरी, एक तास झाला आम्हाला चालू. इथे चिन्ह मारलं, रिबीन आहेत दोन ठिकाणी, दोन झाडांना. वरती रस्ता चाललाय.
तर आम्ही सिद्धगडच्या वाटेवर आहोत. आता आम्ही दुसरा ब्रेक घेतला. किती झाला, जवळजवळ अर्धा पाऊंडच झाला असेल. दुसरा ब्रेक घेतला आहे. भरपूर ऊन आहे, त्यामुळे लवकर घरी लवकर चालू करावं, त्यामुळे आपल्याला लवकर पोचता येईल. भरपूर ऊन आहे. मिनटाच्या विश्रांतीनंतर आम्ही परत चालू करतो आमचा ट्रॅक. हळूहळू आम्ही उन्हातनं चालत आम्ही हळूहळू कंप्लीट करू. भरपूर ऊन आहे. आता एक रस्ता आहे जो आहे आपला खालून जातो पुढं उजवा siddhagad आहे, निशाण पण दिले siddhagad म्हणून. तर आपण पुढं उजव्या बाजूने जायचं, भटकणार नाही म्हणून. रस्ता एकदम बरोबर आहे. रिबीन पण लावल्यात जागे जागो, ते बघून चालावं. भरपूर विश्रांतीनंतर थोडं एनर्जी जमा झाली. तिसरा ब्रेक, अर्धा तासानं तिसरा ब्रेक घेऊ. चालत राहू आपण आता.
पावसाळ्यात हा प्रभाग पूर्णपणे हिरवेगार असतो. भरपूर मजा येते पावसाळ्यात.
पठ्ठ्याला पाणी देतोय, <laughs> भरपूर पाणी आहे इकडे. कोणी थकलं तर इथे पिऊ शकतात. छान, कोणी पण केली चांगली सेवा केली, चांगलं केलं काम. पाणी भरून ठेवलं. हां, पप्पा पप्पाला लोक घेऊ पाणी.
आता ही वाट उजव्या बाजूने हळूहळू वरती चालली आहे.
ठीक वा, चिन्ह लावलं आहे काही मित्रांनी आपल्या. इथे पाण्याचा रिसोर्स पण असते राईट साईडला कधी कधी पा पाणी नसेल तर. आणि आपल्या लेफ्टने जायचं आहे. कोणी चेक केलं तर तिकडे मिळू शकतं राईट साईडला. थोडंसं डबकं आहे. आता गर्द झाडी आले आहेत, त्यामुळे त्यांना आराम भेटतो आहे चालताना, ऊन नाही लागत. मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. तर बारा वाजले.
पंचवीस मिनटं चाललो आपण, आपण एक पॉईंटवर आलो आहे. तिकडे विश्रांती घेऊया, पंधरा मिनटं परत परत चालू करूया आपण. मंदिरावर थोडाच वेळ राहिला आता पोचायला, अर्धा एक तास लागेल. पाणी खराब आहे इकडे, बेडूक उड्या मारतात, किडे पा मधमाशा पण आहेत. ते विश्रांती घेऊया आपण थोडा वेळ. पंधरा ते थोडा पुढे अंतरावर पाण्याचं टाकं आहे तिथे. हो, थोडंसंच अंतर राहिलं आहे, पण पण भरपूर ऊन आलं आहे बाहेर. पोचलो आपण जवळजवळ सिद्धगडाच्या प्रवेशद्वाराकडे. सव्वा सव्वा चार तास लागले. वजन भरपूर आहे आणि ऊन पण आहे, पण आपण कसं पण करून पोचलो. आपण मंदिरापर्यंत पोचायचं, मग पुढचा ट्रॅक आपण उद्या सुरू करूया. तिथे एक समाधी आहे, तिकडनं आपल्याला gaydra ghat जाता येतं. gaydra ghat आपण kohndwal किंवा ahupe ला पण जाऊ शकतो. समोर जर कॅमेरामध्ये खेतोबा दिसू शकतो, जर मंदिर दिसत असेल तर. एकदम वरती शेवटच्या डोंगरावर खेतोबाचं मंदिर आहे. तो पिवळा झेंडा, भगवा झेंडा फडकतो आहे आणि मंदिर आहे बाजूला. थोड्या वेळात आपण मंदिरात पोहोचू. नमस्कार मित्रांनो, काल रात्री आपण इकडे मुक्काम केला होता मंदिरामध्ये. आता आपण siddhagad balekila चालू करणार आहोत. ते मस्त शांत वातावरण आहे मंदिरात. फक्त चप्पल आणि बुटं फक्त मंदिराच्या बाहेर आवारात काढायचं, आवारात नाही जायचं, बाहेर काढायचं. त्यामुळे आपली मंदिराची शिस्त राहील आणि कुठलाही दंगा करू नये. आता आपण थोड्या वेळात चालू करूया सिद्धगडसाठी.
हा आहे मंदिराच्या मागून जाण्याचा रस्ता, जो ज्या गावात जातो, खालून पण जातो, इकडनं पण आहे रस्ता. चल रे, इथे आपला दगडी गोळ्या आहेत. नंतर थोडं आपण रिटर्नच्या वेळी जरा एक राऊंड राऊंड मारू इकडे. चल इकडनं इकडनं
इथं
चल पुढून चला. हा किल्ल्याकडे हा हाच रस्ता आहे, पुढून जाऊया. इकडनं आहे असंच आहे ना, तेच तर बोललो. हळूहळू आपण चालतोय वरती. खडी भरपूर आहेत तर सांभाळून चढायचं. वरती खालून गाव दिसतंय. पुढे थोडं पुढे गेल्यावर आपल्याला गोवा लागते, केव्स. आता पुढे तुम्हाला आपली खडतर होणार आहे, एकदम सांभाळून चढायचं. चल हलती बसतो थोडा वेळ बस. आता आपण थोडीशी खडतर गडाई चढाई करून गडावरती पोचतोय. इथे भरपूर सांभाळून जायचं. चल रे दादा, ताई चल, कुत्रं पुढे जात नाही.
सांभाळून जायचं, तर आपल्याला कातळात कोरलेला पायऱ्या लागतील. उतरताना पण सांभाळून. आपला मित्र चढतोय वरतो हळूहळू. खडी भरपूर आहेत, सांभाळून जायचं. पोचलो आपण किल्ल्यावर. समोर एक वेगळा मार्ग दिसतोय, दुसरीकडनं पण येतो तो, पण तो रस्ता पूर्ण खचलेला आहे. पोचतो आपण किल्ल्यावर. हर हर महादेव. शंकराचं शंकराचं मंदिर आहे.
हो, दीड तास लागला बहुतेक चढायला. पाण्याच्या टाक्या आहेत, मंदिर आहे, समोर पदरगड दिसतोय, रानशेडगड, Bailghat. पाणी एकदम पाणी भरपूर खोल गेलं.
आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी संपल्यामुळे पुढे किल्ल्याचे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळत नाही आहेत, फक्त ड्रोन शॉट्स आहेत. नमस्कार मित्रांनो, सिद्धगडच्या एका टोकावरून एक वाट किल्ल्यावरती जाते. त्या एक प्रा प्राचीन कोरलेल्या पायऱ्या आहेत, ती तुम्हाला एक ड्रोन शॉटद्वारे दाखवली जात आहे, ती तुम्ही एन्जॉय करा.